रामकृष्ण हरी मंडळी. हे बा आता ही आमची मक्का, हा भुईमुग आहे. हे बा आता भुईमुग काढायचं चालू आहे मित्रांनो. हे बा भुईमुग दाखवतो तुम्हाला. हे बा असे शेंगा आहे आमच्यावाल्या. भुईमुग काढणं चालू आहे आता. रात्री पाऊस आलता, त्याच्यामुळं थोडं पहिल्यांदा वाळलं होतं रान. रात्री पाऊस आल्यामुळं थोडं भिजलं आहे. भुईमुग भारी उपटतोय. हे बा असा भुईमुग उपटलाय आम्ही, इतकं उपटलाय. आता वेळ झाला, आता घरी जावं लागेल. नक्की सांगा, नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये कसा आहे भुईमुग. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आश्विनी फार्मर म्हणून आपलं चॅनल आहे. हे बा हा भुईमुग आहे. हे बा हा मुलगा उभा आहे आमचावाला. हे बा एवढा उपटलेला आहे. हे बा हा एवढा उपटला. काही काही झाडांना लाग छान आहे. हे बा असा भुईमुग आहे आमचावाला. नक्की सांगा कमेंटमध्ये कसा आहे भुईमुग म्हणून. आता माझे मिस्टर शेंडे मोडताय गाईचे. हे बा जनावरांसाठी लागतं, ती गाय आरती घरी. ही अशी मक्का आहे आमचीवाली. तिला आता संध्याकाळ झाली, आम्हाला घरी जायचं आहे, त्याच्यामुळं तिला एक वैरण घेऊन जातो घरी. हे बा ही मक्का आहे. मक्का पण सोंगायला आली आहे. तर 8-4 दिवसात एवढा भुईमुग तर मक्का बी सोंगून होईल. हे पहा हा भुईमुग आहे, एवढा राहिलेला आहे अजून. असा एवढा उपटला आहे आता, इतकं उपटलाय, थोडं उपटलाय आता. चला चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, मग आमचे नवीन नवीन व्हिडिओ पडत जातील तुम्हाला. हे बघा हा आमचा मुलगा, टाटा कर दादा. चेंडू चेंडू खेळतोय ते वावरामध्ये. पानाडी तो पाणी शोधक आहे. छोटा असल्यामुळं त्याची प्रगती खूप छान चालू आहे.
हे बा, माझे मिस्टर दिसले का? शेंदे मोडताय ते कवळी त्यांच्या खात्यावर, त्याच्यामुळं व्यवस्थित दिसत नाही ते आता. टाटा करताय मित्रांनो ते तुम्हाला. बोल.
या सर्वांनी नमस्कार. आश्विनी फार्मर या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, शेंगा काढणी चालू आहेत. या सर्वजण शेतकरी बांधव सगळे या शेंगा खायला आणि आमचा आज भुईमुग काढणं चालू आहे. तर या सर्वांनी शेंगा खायला. तर कसा आहे भुईमुग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमचा व्हिडिओ कोणकोणत्या गावापर्यंत पोहोचला या शेतकरी बांधवांचा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. भेटू भेटू पुढील व्हिडिओ.
रामकृष्ण हरी.